विधानसभा निवडणूक 2024ची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीसाठी प्रचाराचे रणशिंग फुंकले आहे आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्या नावावर आधारित धमाकेदार गाण्याने या प्रचाराची सुरुवात केली आहे. या गाण्याच्या माध्यमातून फडणवीस यांचे नेतृत्व, विकास कार्यातील योगदान आणि महाराष्ट्रातील जनतेशी असलेला भावनिक संबंध अधोरेखित केला जात आहे. भाजपने या गाण्याद्वारे जनतेशी थेट संवाद साधत विकासाच्या मुद्द्यावर भर देण्याची रणनीती आखली आहे. आगामी काळात भाजप महाराष्ट्रातील विविध ठिकाणी जोरदार सभा, रोड शो आणि विविध माध्यमातून प्रचाराचे धडाकेबाज आयोजन करणार आहेत. फडणवीस यांचे नेतृत्व हे भाजपच्या प्रचाराचा प्रमुख आधार असून निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेचा विश्वास पुन्हा एकदा मिळवण्याचा भाजपचा निर्धार दिसून येतो.
देवा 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 भाऊ, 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 देवा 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 भाऊ. रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा. रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा. लढवय्या सेनानी निष्ठेला भारी, अडला ना थकला ना फिरला माघारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी. देवा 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 भाऊ, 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 देवा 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 भाऊ. शब्दाला जागून करी वचनाची पूर्ती, लढताना भिडताना सोडेना नीती, कर्मयोगी हाडाचा सच्चा सहकारी, राखेतून उठतो अनघे जो भरारी. देवा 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 भाऊ, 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 देवा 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 भाऊ.
खंबीर तो संकटात हेतु शुद्ध ज्याचा, रामाचा सेवक अन भक्त तो शिवाचा. शिव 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 शिवाचा. धगधगता जोश तरी कृतीने विचारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी. देव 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 देवा भाऊ, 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 देव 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 देवा भाऊ. शेतकरी कष्टकरी दीनांचा त्राता, मातांचा भगिनींचा बंधू पाठीराखा, तरुणांच्या स्वप्नांना देई जो उभारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी. देव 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 देवा भाऊ, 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 देव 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 देवा भाऊ. देवा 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 भाऊ, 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 देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ
छत्रपती शिवाजी महाराज की.
यामुळे विधानसभा निवडणूक 2024मध्ये भाजपचे भवितव्य कसे घडते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, संपादक अमोल भालेराव.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.